नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची आपली कथा आहे सुनेचं राज्य. आरोही उठतेस का? सकाळचे 8 वाजत आले. चल मी ऑफिसला चाललोय. आईने डब्बा करून दिलाय. आरोहीचा नवरा संदीप तिच्याशी बोलत होता. आरोही तनतन करतच उठली. एक दिवस केला म्हणून काय झालं, रोज करतेच ना मी. आरोही रागानेच म्हणाली. मला तसं नव्हतं म्हणायचं आरोही, मी असंच बोललो. आरोहीची चिडचिड सुरू झाली. संदीप रागानेच घराबाहेर पडला. बेडरूमचं दार जोरात ढकलून तोंडात पुटपुटतच म्हणाला, झाली हिची कटकट सुरू. असं म्हणत बाहेर पडला. काय बोलावे हिच्याशी. आरोही उठली रोजच्यासारखी. आज काहीही कामे तिने केली नव्हती. सासूबाईंनी केलेल्या जेवणावर ताव मारून निघून गेली. ती संध्याकाळीच घरी आली. सासूबाईंनी विचारले, आरोही सांगितले पण नाहीस, बाहेर जाते, काही झालंय का? आरोही नाही म्हणून बेडरूममध्ये निघून गेली. संध्याकाळी संदीप आला तरी आरोही बेडरूममध्येच होती. संध्याकाळचा स्वयंपाकही आज सासूबाईंनी म्हणजे मालतीनीताईंनीच केला. संदीप आरोहीचं वागणं पाहत होता. त्यालाही तिचं वागणं खूप खटकत होतं. सासूबाईंनी सगळ्यांना जेवायला बोलावलं. सासरे माधवराव बाहेर गेले होते. आरोहीने मात्र भूक लागली असं म्हणत सगळ्यांच्या आधी जेवण करून बेडरूममध्ये निघून गेली. संदीप रागातच रूममध्ये गेला. काय चाललंय तुझं? असं का वागतीस? आरोही, कसं वागतीये मी, मला समजेल का? अगं तुला कळतंय का काय बोलतीस? तू सून आहेस या घरची. तू असताना माझ्या आईला काम करावं लागतंय. अगं तिचं वय झालंय, बीपी शुगरच्या गोळ्या तिला चालू आहेत आणि तिला तू कामाला लावतेस. तुझी या जाग्यावर आई असते तर? माझी आई कुठून आली? तिच्याबद्दल काहीही बोलायचं नाही. मी एक शब्द ऐकून घेणार नाही. आरोही रागानेच बोलली. पुढे ती रागातच म्हणाली, मला वेगळं राहायचंय. रोजच हे काम करायचा कंटाळा आलाय. एकटीवर खूप कामाचा भार येतोय. मला नाही जमणार सगळ्यांचं करायला. आज आईने केलं तर लगेच दिसलं, रोज बायको करते ते नाही दिसत का? आरोहीचा आवाज चढला होता. सासूबाईंना सगळा आवाज बाहेर ऐकू येत होता. त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. नक्की सुनेच्या मनात काय चाललंय हेही समजले. तोपर्यंत सासरेही आले होते. त्यांच्याही लक्षात सगळ्या गोष्टी आल्या. दोघांचा मिळून एक निर्णय ठरला, गावाला राहायला जायचं. सासूबाईंना मात्र मुलाच्या प्रेमाने त्यांचं मन आणखीनच हळवं झालं होतं. हा निर्णय दोघांचा आता बदलणार नव्हता. आरोही नेहमीप्रमाणे उठून तिच्याच तोऱ्यात होती. संदीपला रात्रभर झोप नव्हती. आरोहीचे विचार पाहून तो मनातून खचला होता. आईवडिलांना एकटं या वयात कसं सोडू? मनातच प्रश्न करत होता. आईच्या प्रेमाने संदीपच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या होत्या. ज्यांनी हाताच्या फोडाप्रमाणे जपलं त्यांना वेगळं करायचं हेच विचार त्याला पटत नव्हते. बायकोची होणारी रोजची चिडचिड ही त्याला असह्य होत होती. आरोही किचनमध्ये स्वतःसाठी चहा बनवत होती. कसला तरी आवाज झाला म्हणून तिने मागे पाहिले तर सासू सासरे हातात बॅगा घेऊन चालले होते. मालतीताईंनी संदीपला हाक मारली. संदीप डोळे पुसतच बाहेर आला. दोघांच्या हातात बॅगा होत्या. त्याला आश्चर्य वाटले. कुठे चाललात तुम्ही दोघे? संदीप म्हणाला. माधवराव, अरे आम्ही गावाला चाललोय. इथं बंद घरात करमत नाही. तुम्ही दोघे छान संसार करताय. आमची काही गरज नाही. आम्ही आम्हाला गावी राहतो, मोकळ्या हवेत जगतो, निरोगी राहतो. सासरे बोलत होते. बाबा, तुम्ही या वयात एकटं राहणार? मी नाही जाऊ देणार तुम्हाला. या वयात आमची या वयात खरी गरज आहे तुम्हाला. संदीप म्हणाला. मालतीताई, नाही संदीप, इथे राहून नाही जमणार. मोकळ्या हवेत निरोगी आयुष्य जगू. तुम्ही दोघे चांगला संसार करा. आमची नका काळजी करू. संदीपच्या आईला खूप भरून आलं होतं. अश्रूंना दाबत दोघांनीही काढता पाय घेतला. आरोहीच्या तोंडातून एकही शब्द आला नाही सासू सासऱ्यांसाठी थांबा म्हणून. बॅग उचलून त्यांनी गावाचा रस्ता धरला. आरोही मनातून खिन्न झाली होती. नवऱ्याशी बोलण्याची तिची हिंमत होत नव्हती. उपधारीपणाची भावना तिच्या मनात दाटून आली. दोघे गेल्यावर संदीप आरोहीशी एका शब्दाने बोलत नव्हता. काही दिवस संदीप खूप शांत राहत होता. एका शब्दाने आरोहीशी बोलत नव्हता. जेवणही बाहेरच करायचा. आरोहीला उलट वाटायचं. भरलेलं गोकुळ हाताने उद्ध्वस्त केलं याची खंत तिला मनातून सारखी वाटत होती. गावाला मालतीताई आणि माधवराव एकटं राहून आतून खचले होते. संदीपच्या आईने तर अन्नत्याग केला होता. मुलगा डोळ्यासमोर असावा नेहमी त्यांना वाटत असे. एकुलता एक मुलगा, त्यांचं जीवापाड प्रेम होतं. जेवण पोटात नसल्याने त्यांचा शुगर आणि बीपी ही वाढला होता. गावाला आल्यापासून मालतीताईचा रोजचा दवाखाना सुरू झाला. माधवराव बायकोला खूप धीर देत होते. मालतीताई मात्र मुलाच्या प्रेमाने अस्वस्थ झाल्या होत्या. मालतीताईचा आजार वाढतच चालला होता. एक महिना झाला तरी त्यांची प्रकृती सुधारण्याचं नावच घेत नव्हती. मुलाच्या चं नाव फक्त तोंडात पुटपुटत होत्या. माधवराव आज दिवसातून खूप वेळा कॉल करूनही संदीप कॉल घेत नव्हता. आरोहीला कॉल करणार पण तिला काही त्यांचं पडलंच नसल्याने त्यांनी तिला कॉल करण्याचा टाळला. संदीप आज दिवसभर कामात व्यस्त असल्याने त्याचं लक्ष फोनकडे नव्हतं. फोन सायलेंटवर असल्याने माधवरावांचे कॉल त्याला समजलेच नव्हते. माधवरावांनी पुन्हा एकदा रात्रीच्या 9 वाजता कॉल केला. संदीप ड्रायव्हिंग करत असल्याने त्याने कॉल घ्यायचा टाळला. तो कॉल मालतीताईंना शेवटचं मुलाशी तोंड भरून बोलायचं असल्याने केला होता. त्या अखेरच्या घटका मोजत होत्या. रात्री 10 वाजत संदीप घरी आला. फ्रेश होऊन जेवणासाठी बसला होता. इकडे आरोही जेवण गरम करून ताट वाढत होती. दारावरील कडी वाजली. संदीप दार उघडायला गेला तर दारात मालतीताईला पाहून त्याला आश्चर्य वाटले. अगं आई, अगं एवढ्या उशिरा तू इथे? ये ना आतमध्ये. कॉल करून तरी सांगायचं, मी आलो असतो न्यायला. आणि बाबा कुठे आहेत? संदीप बोलत होता. हो, अरे श्वास तरी घे, किती प्रश्न विचारतोस? तुलाच बघायला आले. तुझ्यासाठी जीव घुटमळत होता. आता मोकळे झाले. डोळे भरून पाहिलं तुला. तू नाही आलास म्हणून मीच आले तुला भेटायला. संदीप थांब, मी तुला पाणी घेऊन आलो. तेवढ्यात संदीपचा फोन वाजला म्हणून संदीप फोनच्या दिशेने गेला. बघतोय तर त्याच्या बाबांचा कॉल होता. हॅलो, बोला ना बाबा. माधवराव गहिवरलेल्या आवाजात, संदीप, आई गेली रे तुझी. शेवटची इच्छा तिची तुला बोलण्याची राहून गेली. बाबा, हे काय बोलताय? संदीपने भरधाव घेतली. हॉलमध्ये आला तर तिथे त्याची आई नव्हती. खरंच त्या शेवटचं मुलाला पाहण्यासाठी आल्या होत्या.
एक मोठा धक्काच बसला. तो एका जागेवर कितीतरी वेळ बसून राहिला होता. आईच्या आठवणीत एक मोठा हंबरडा फोडला. त्याला काय करावं सुचत नव्हतं. लगेच गाडी काढून तो गावाला निघाला. डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. हाताच्या फोडासारखं जपणाऱ्या आईला शेवट बघण्याचं सुखही देऊ शकलो नाही मी. किती अभागी मुलगा असं म्हणून स्वतःलाच कोसत होता. भरलेल्या मनातील दुःखाने अखेर त्याने गाव गाठलं. मालतीताई शेवटी स्वतःची अपुरी इच्छा ठेवून गेल्या. त्यांच्या फोटोसमोर उभा राहिलेल्या आरोहीला अपराधीपणा वाटत होतं. आरोही जेव्हा घरातून वेगळं होईल असं म्हणाली, सासू-सासरे गावाला गेले तेव्हा काही दिवसातच देवाने तिच्या चुकीची शिक्षा तिला परतफेड केली. तेव्हाच तिच्या आईला घरातील सुनेने वृद्धाश्रमाची वाट दाखवली. बाबा नसल्याने एकटी आई कुठे जाणार म्हणून तिची आई लेकीच्या म्हणजे आरोहीच्या घरी आल्या होत्या. तेव्हा संदीपने तिच्या घरच्यांना आणि त्यांच्या सुनेला चांगलंच खडसावून सुनावलं. ते प्रकरण संदीपने तिथेच मिटवलं. एका आईची अवस्था मुलाशिवाय कशी होते ते आरोहीला संदीपने दाखवून दिलं. आरोहीला स्वतःची चूक उमगली होती. तिने नवऱ्याची पाय धरून माफी मागितली. पण आता तर वेळच निघून गेली होती. आई आणि मुलगा कायमचे वेगळे झाले होते. गावाला मालतीताईचे सगळे 13 दिवसाचे कार्यक्रम उरकले. पाहुणे आपल्या आपल्या घरी गेले. संदीपने बाबांना तुम्ही पण आमच्याबरोबर यायचे असे सांगितले. त्यांनी मात्र सरळ नकार दर्शवला. त्यांचा मात्र आरोहीबद्दलचा राग जराही कमी झाला नव्हता. मालतीताई आज जिवंत असत्या तर? जर आरोही चांगली वागली असती तर? आज बायको सुनेमुळे अर्ध्यावर सोडून गेली हे त्यांना खूप खटकत होतं. माधवराव म्हणाले, तुम्ही जा, माझी काळजी करू नका. सुखी राहा. ते तोंड फिरवून निघाले. डोळे पाण्याने डबडबले होते. एकट्याने आयुष्य कसं काढायचं हाच त्यांच्यासमोर मोठा प्रश्न होता. अचानक मागून त्यांचे पाय आरोहीने धरले. बाबा, माफ करा. माझी चुकी माफी मागून भरून निघणार नाही. माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली. बाबा, माझ्या चुकीची शिक्षा मला देवाने आधीच दिली. तुम्ही जर आत्ता आला नाहीत तर खूप मोठी शिक्षा मला मिळेल. बाबा, मुलीकडून चूक झाली म्हणून माफ करा. तुमच्या आयुष्यात माझ्यामुळे झालेली पोकळी भरू नाही शकत. यापुढे मात्र माझ्याकडून कोणतीही चूक होणार नाही. एक संधी द्या मला बाबा. माधवराव, बाळा, माणूस चुकतो पण त्याची चूक वेळेतच लक्षात आलेली कधीही चांगली. आता वेळ निघून गेली. मालतीने तुला माफ केले असते. तिच्याकडून मी तुला माफ करतो. पण माझ्याकडून तुला कधीच माफ करू शकत नाही. माझं आयुष्य कोणत्या मार्गावर आलंय आणि आपल्या साथीदाराशिवाय जगणं म्हणजे या वयात खूप अवघड असतं. ते तुला नाही जमणार. आयुष्यात शेवटी तिच्यासोबत घालवलेल्या आठवणीत मी गावाला राहणार. शहरात मालतीशिवाय मन नाही रमणार. त्यामुळे मी इथेच राहायचा निर्णय घेतलाय. त्यामुळे तुम्ही दोघे निघून जा. असं म्हणून माधवराव निघून गेले. भरलेल्या अंतःकरणाने दोघे निघाले. संदीप निशंक झाला होता. नाती जिवंतपणी सांभाळली जातात. नात्यांकडे दुर्लक्ष झाल्यास ती भरकटली जातात. झालेल्या चुकीचं प्रायश्चित्त करायलाही देव कधी कधी वेळ देत नाही. वागताना नेहमी विचार करून वागले पाहिजे. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.